आत्ताच्या घडीची मोठी बातमी. लाडक्या बहिणी पाठोपाठ आता भाऊरायांसाठी देखील मोठी योजना. विद्यार्थ्यांसाठी राज्य शासनाने केली मोठी घोषणा. बारावी पास, डिप्लोमा, पदवीधर विद्यार्थ्यांना दरमहा मिळणार स्टायपेंड. बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार, डिप्लोमा धारकांना आठ हजार तर पदवीधारकांना मिळणार दहा हजार. या खास योजनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये समाधान. लाडक्या बहिणी पाठोपाठ आता भाऊराया देखील आनंदी.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल.